रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या मागच्या वर्षाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 10 फेब्रुवारी 2025 पासून 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सुरू होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2024मध्ये राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता. पण सध्या 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे दिनांक 10 फेब्रुवारी 2025 पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते 12 जिल्हे कोणते, शेतकरी संख्या किती आणि त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपयाचा निधी पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आला आहे, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढच्या 3 ते 4 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओसुद्धा पाठवण्याचा प्रयत्न करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांना व्हिडिओला सुरुवात करूया की खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचे वाटप कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2024चा विचार केला तर राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, त्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नुकसान झाल्यामुळे शेतकरी बांधवांना एकतर 25% अग्रिमचा पीक विमा कसा मंजूर होऊ शकतो शेतकरी बांधवांनो, एकतर जास्त पाऊस झाल्यानंतर किंवा पावसाचा खंड पडला तर 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर खरीप हंगाम 2024मध्ये यावर्षी मागच्या वर्षामध्ये राज्यामध्ये खूप खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, त्यामुळं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि 25% अग्रिमचा पीक विमा मंजूरसुद्धा झाला आहे. तर पहिला जिल्हा आहे हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यातील 3 लाख शेतकरी बांधवांसाठी 150 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचा व्हिडिओ जर बघत असतील तर या अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये आपलं बँक खाते तपासून पाहू शकता. खरीप हंगाम 2024मध्ये कोणत्या पीक विमा भरताळी आपण कोणत्या बँकेचं खातं जोडलं होतं तर त्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे वर्धा. तर वर्धा जिल्ह्यातील 4,92,980 शेतकरी बांधवांसाठी 57 कोटी 72 लाख रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला आहे. सॉरी, 5 कोटी 72 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्ह्यातील 4,08,086 शेतकरी बांधवांसाठी तर 4,08,482 शेतकरी बांधवांसाठी 3 लाख 6 सॉरी ती 36 कोटी 91 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील 1,53,332 शेतकरी बांधवांसाठी 18,36,000 रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे पुणे जिल्ह्यातील 87,079 शेतकरी बांधवांसाठी 4,58,000 रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील 1,20,083 शेतकरी बांधवांसाठी 84,36,000 रुपयाच्या 25% अग्रिमचा पीक विम्याचं वाटप लवकरात लवकर 10 फेब्रुवारी 2025 पासून सुरुवात होणार आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यातील 18,00,306 शेतकरी बांधवांसाठी 10 कोटी 11 लाख रुपयाचा 25% अग्रिमच्या पीक विम्या 10 कोटी 11 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे अमरावती जिल्ह्यातील 1,17,065 शेतकरी बांधवांसाठी 5 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. त्यानंतरचा अकोला जिल्हा आहे. तर अकोला जिल्ह्यातील 1,10,506 शेतकरी बांधवांसाठी. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे अकोला जिल्ह्यातील 1,10,506 शेतकरी बांधवांसाठी 1 कोटी 29 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकरी बांधव आमचा व्हिडिओ जर बघत असतील तर त्यांनी आपापले बँक खाते तपासून पाहू शकता. 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे लवकरात लवकर दिनांक 10 फेब्रुवारी 2025 पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्ह्यातील 15 लाख सॉरी 5,36,34,006 शेतकरी बांधवांसाठी 54,79,000 रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप लवकरात लवकर सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील 1,10,337 शेतकरी बांधवांसाठी 1 कोटी 35 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी बांधवांना, त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे वाशिम जिल्ह्यातील 1,06,041 शेतकरी बांधवांसाठी 72 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार. तर शेतकरी बांधवांनो, हे होते 12 जिल्हे. तर 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिनांक 10 फेब्रुवारी 2025 पासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. चला तर शेतकरी बांधव, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.